नमस्कार, मी साहिल निकम तुम्हा सर्वांचं स्वामी आणि आपण या चॅनलमध्ये स्वागत करतो. बऱ्याचदा असं पाहिलं की श्री स्वामी समर्थांचे जे सेवेकरी असतात त्यांचं असं म्हणणं असतं की मला खूप संकट येतात माझ्या आयुष्यात, मी खूप स्वामी सेवा करते, परंतु संकट का येतात? तर ह्याबद्दलच आपण डिस्कस करणार आहोत आणि माझा काही अनुभव आहे त्याबद्दलचा, तर तो मी शेअर करणार आहे आणि तुमचाही अनुभव या व्हिडिओच्या शेवटी तुम्ही सांगू शकता कमेंटमध्ये. तर असं पाहिलं जातं की जेव्हा आपण स्वामी सेवा करतो, ती मग काही असू दे, नामस्मरण जप असेल, तेव्हा खूप संकटं येतात. ते ना बऱ्याचदा श्री स्वामी समर्थच आपल्या आयुष्यात आणतात आणि ती एक प्रकारची श्री स्वामी समर्थांची आपली घेतलेली परीक्षा असते. ते आपला संयम पाहत असतात की मी एखाद्या याच्यावर संकट टाकलं तर हा कितपर्यंत माझी सेवा करेल आणि तो सेवा ती बंद करतो का, हे सगळं पाहिलं जातं. श्री स्वामी समर्थ ते पाहतात. आणि मग अशा वेळेस काय असतं की आपण श्री स्वामी समर्थांची सेवा चालू ठेवणं हे खूप गरजेचं असतं. बऱ्याचदा असंही होतं की आपलं प्रारब्ध असतं त्याच्यामुळे श्री स्वामी समर्थांची सेवा ही खंडित होते. बऱ्याचदा असंही होतं की श्री स्वामी समर्थांचं आपल्याला जेव्हा संकट येतात तेव्हा बरेच सेवेकरी असे असतात की ती सेवा करणं, स्वामी समर्थांची सेवा करणं अगदी बंदच करून टाकतात कायमचं. परंतु हे खूप चुकीचं आहे. तर का चुकीचं आहे? कारण आपल्याला हे माहीत असलं पाहिजे किंवा आपण विसरून जातो की यार जेव्हा संकट येतात ती संकटं आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांपेक्षा मोठी नसतात. आणि मग असंही म्हटलं जातं ना की यार स्वामी समर्थ महाराज कधी एखादा स्वामी भक्ताचा हात धरला तर ते कधीच त्या भक्ताचा हात सोडत नाहीत. आणि असंही त्यांचं वाक्यच आहे, वचनच आहे स्वामी समर्थ महाराजांचं की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मग ते कितीही संकट आले तरी स्वामी समर्थ महाराज आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात. फक्त आपण करायची असते ती सातत्याने श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा, कुठेही खंडन न होता. हे असणं खूप गरजेचं आहे. आणि एक दिवस तो असा येतो जेव्हा तुमच्या संकटांची जी तीव्रता असते ती ऑटोमॅटिकली कमी होत जाते आणि तुम्हाला ते जाणवू लागतं स्वामी सेवेमुळे. आणि मग एक दिवस असाही येतो आपल्या लाईफमध्ये की ज्या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळे आपण जे सुख अपेक्षित केलेलं नसतं त्यापेक्षा डबल टिबल चौबल सुख आपल्या श्री स्वामी समर्थ महाराज ओंजळीत आणून हळूच टाकतात आणि आपल्याला नंतर कळतं की यार स्वामी सेवा ही किती महत्त्वाची होती. भले तुम्ही ते एकदा स्वामी समर्थांचं नाम घ्या, तुम्ही मठात जा किंवा जप करा स्वामी समर्थ महाराजांना, परंतु ही सेवा सातत्याने करणे खूप गरजेचं असते. आणि तो फक्त काळ असतो परीक्षेचा, तो आपला संयम बघत असतो आणि तिथे जर का आपण स्वामी सेवा चालू ठेवली तर नक्कीच आपल्या आयुष्यात तो क्षण सुखाचा स्वामी समर्थ महाराज हे हळूवार आणून देतात. तर हाच माझा अनुभव होता श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेचा. तर तुमचा काही अनुभव आहे का असा? तुम्हाला काही संकट येतात तर तुम्ही काय करता? तुमचा काय अनुभव आहे तो नक्की माझ्यासोबत शेअर करा, जेणेकरून सर्व स्वामी भक्तांना कळेल की असं करणं गरजेचं आहे, स्वामी सेवा चालू ठेवणं खूप गरजेचं आहे. तर इथेच आपण ह्या व्हिडिओमध्ये थांबूयात आणि दुसरा एखादा स्वामींबद्दलचा व्हिडिओ सोबत मी तुमच्यासोबत भेटीनच. तर तोपर्यंत आपलं यूट्यूब चॅनल स्वामी आणि आपण हे पाहत राहा आणि जर काही व्हिडिओ आवडली तर लाईक नक्की करा आणि जर का तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या यूट्यूब चॅनलला.